रांजणगाव फाट्यावर बिअरचा ट्रक उलटला, ट्युबर्गच्या बाटल्या गोळा करायला लोक गोण्या घेऊन पोहोचले. छत्रपती संभाजीनगरमधील वाळूज येथील रांजणगाव फाटा परिसरात शुक्रवारी बिअरची वाहतूक करणारा ट्रक उलटला. या अपघातामुळे ट्रक आडवा पडून त्यातील बिअरच्या बाटल्यांचे खोके रस्त्यावर पडले. या बाटल्या गोळा करण्यासाठी स्थानिक नागरिकांनी प्रचंड मोठी गर्दी केली. MIDC Waluj परिसरातील रांजणगाव फाटा येथे हा बिअरचा ट्रक पलटी झाला. जखमी चालकाला मदत करण्याऐवजी नागरिकांची बिअरच्या बाटल्या गोळा करण्यासाठी धडपड सुरू होती. शेकडो नागरिकांनी अपघातग्रस्त ट्रक पडलेले बिअरचे बॉक्स तसेच बॉटल्स पळवल्या. या घटनेची माहिती मिळताच वाळूज MIDC पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. परिस्थिती नियंत्रणात आणण्यास सुरुवात झाली. हा अपघात नेमका कशामुळे झाला याची चौकशी पोलिसांकडून केली जाते आहे. हा अपघात एवढा भीषण होता की पलटी झाल्यामुळे ट्रकमधून रस्त्यावर बिअरच्या बाटल्यांचा सडा पडला. या अपघातात बिअरच्या अनेक बाटल्या फुटल्या, त्यामुळे रस्त्यावर बिअरचा वास पसरला होता. रस्त्यावर मोठ्या प्रमाणात काचेचे तुकडे आणि बिअर सांडल्याचे चित्र दिसत होतं. मात्र या सगळ्यात मद्यप्रेमी बिअरच्या बाटल्या गोळा करण्यासाठी धडपड करत होते. बिअरच्या बाटल्या भरण्यासाठी काही जणांना गोण्या आणि पिशव्या आणल्या होत्या. Bureau report, SBN Marathi, Ranjangaon.